मी भारताचा सुजान नागरिक शपथ घेतो की मी या भारतमातेला या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करीन या वसुंधरेला या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार ना नाही गुणार ना ना याची दक्षता घेईन मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहील व माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम मी करणार नाही जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला या, या वसुंधरेला स्वच्छ सुंदर हरित आणि प्रदूषण मुक्त करण्यासाठी प्रयत्न करेल